हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतो. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजा करत्याचे व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग उद्याचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 27 डिसेंबर 2023, शालिवान शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण, तिथी मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. उद्या पहाटे 6:47 द्वितीया तिथीला सुरुवात. वार बुधवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो आद्रा नक्षत्र आहे. रात्री 11:29 पुनर्वसू नक्षत्राला सुरुवात. योग ब्रह्मायोग आहे मित्रांनो. मध्यरात्री 2:41 ऐंद्र योगाला सुरुवात. करण मित्रांनो बालव करण आहे. सायंकाळी 6:21 कौलव करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 6:47 तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. सूर्योदय सकाळी 7:11 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:08 असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1945 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम सहस्रे दक्षिण आहे क्षमा करा उत्तरायणे हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे बुधवार वाजते आद्रा नक्षत्र ब्रह्मायोगे बालव करणे प्रतिपदा शुभ तिथो वीरगोत्रात उत्पन्न वेंकट मोपात दुरित क्षेत्र श्री पार्वती पती परमेश्वर प्रत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी जे आहे ते समोरच्या तांबडात सोडून. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सायंकाळी 6:21 पर्यंत आहे. यापर्यंतच आपण या संकल्पाचा उपयोग करू शकता. यानंतर जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीसाठी संकल्प सोडण्याचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्या, नवीन संकल्प तयार करा आणि त्यात आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख अवश्य करा. तरच आपली सेवा ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल, त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपले जीवन सुख, शांती आणि समाधानाने भरून जाईल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम मित्रांनो साखरपुड्यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक 31 जानेवारी दिनांक 3, 4, 5, 6 आणि 8. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो जानेवारी दिनांक 3, 6 आणि 8. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो जानेवारी दिनांक 4 आणि 5. गृह प्रवेशासाठी मुहूर्त आहेत मित्रांनो जानेवारी दिनांक 3, 4, 6 आणि 8. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मित्रांनो माघ मासात मुहूर्त नाहीत, म्हणजे माघ मासापर्यंत मुहूर्त नाही. माघ मासामध्ये मुहूर्त आपल्याला या उपनयन करण्यासाठी मिळतील मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो दिनांक 31 जानेवारी दिनांक 2, 3, 4, 5, 6 आणि 8. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो जानेवारी दिनांक 3, 4, 6. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त आहे जानेवारी दिनांक 1. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 27 जानेवारी दिनांक 3, 4 आणि 8. पण यात आपण केवळ शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता, एव्हाना त्यांच्या अवतारांची आपण प्राणप्रतिष्ठा करू शकता.
इतर देवी देवतांची नाही मित्र. यासाठी आपल्याला पंडिताचा आधार घ्यावा लागेल. आणि घरी जर शिवलिंग स्थापन करायचे असेल घरच्या देवघरात तर त्यासाठी काही नियम आहेत मित्रांनो, त्या नियमांचे पालन आपल्याकडून होणे गरजेचं आहे, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते, कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा एखाद्याच्या पंचांगधारकास संपर्क साधा. मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहिताच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे, काही प्रॉब्लेम. दिनविशेष मित्रांनो विशेष सेवा काही नाहीये, नित्य ज्या रोजच्या सामान्य सेवा आहेत त्याच आहेत. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहेत तेच आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या काळात जर आपल्याला काही अडचणी येत असेल आपले काम पूर्ण करण्यास तर कृपा करून ते थांबवा आणि इतर वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण राहू आपल्यासाठी सुटेबल नसल्यामुळे आपल्याला या अडचणी येत आहेत, आपले काम यशस्वी होणार नाही मित्र, हे लक्षात घ्या मित्र. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर आपल्या नावे पुण्य जमा होते मित्र, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.